तुमच्या घरात रोज devpuja होते का? आणि मग त्या देवपूजेमध्ये काही गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही नित्यनियमाने केल्या पाहिजेत, त्या होत आहेत का? तरच त्या देवपूजेला काहीतरी अर्थ आहे. पण कोणत्या गोष्टींबद्दल मी बोलतेय चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. ज्या घरात रोजची रोज devpuja होते त्या घरातलं वातावरण सकारात्मक राहतं, त्याचबरोबर घरातल्या लोकांचंही कल्याण होतं. पण हीच devpuja करत असताना देवपूजेमध्ये काही गोष्टी आवर्जून करायलाच हव्या आणि त्याच गोष्टी आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आहे देवघर स्वच्छ पुसून घेणं. बऱ्याचदा संगमरवराचं देवघर असतं किंवा लाकडाचंही देवघर असतं आणि त्या देवघरामध्ये कुंकू सांडतं, हळद सांडते, तेल सांडतं आणि हे आपल्याच्यानं पुसलंही जात नाही. कसे तरी देव ताम्हणात घ्यायचे, त्यांना आंघोळ घालायची आणि ते जागेवर मांडून हळदी कुंकू अक्षता वाहून झालं की झाली पूजा, असा काहींचा समज असतो. तर तो अत्यंत चुकीचा आहे. devpuja तुम्ही करताय ना, मग सगळ्यात आधी तुम्ही देवघर स्वच्छ केलं पाहिजे. काना कोपरा सगळा झाडून पुसून देवघराची स्वच्छता केली पाहिजे. देवघरामध्ये तेलाचे डाग पडता कामा नये, कुंकवाचे डाग दिसता कामा नये. स्वच्छ सुंदर देवघर असावं. त्यानंतर काय करायचंय, देवपूजेला बसलं की देवांना स्नान घालणं आवश्यक आहे. आणि देवतांना स्नान घालताना देवतांच्या मूर्तींची संपूर्ण स्वच्छता झाली पाहिजे. तांब्याच्या चांदीच्या मूर्ती असतात, त्या काळ्या पडतात, त्याच्यावर कुंकू साठून थर जमा होतात. हे रोजच्या रोज स्वच्छ केले गेले पाहिजे. आता पुढची गोष्ट जी तुम्हाला देवपूजेत करायची असते ती म्हणजे देवतांना गंध लावणं. गंधाकडे देवता आकर्षित होतात. देवतांनी आपल्या मूर्तींमध्ये आकर्षित व्हावं यासाठी देवतांना चंदन लावणं आवश्यक आहे. न तुटलेले तांदूळ म्हणजेच अक्षता या देवांना वाहिल्याच पाहिजे. देवांची शक्ती त्या अक्षतांकडे आकर्षित होते. वाहिलेल्या अक्षतांमध्ये त्या देवाची कंपनं निर्माण होतात. गणेश मूर्ती, कलश अथवा कोणत्याही देवतांची मूर्ती ठेवताना मूर्तीखाली थोडेसे तांदूळ नक्की ठेवा. त्या तांदळात देवांची कंपन शक्ती येते आणि हे तांदूळ नंतर रोजच्या तांदळात मिक्स करून भात करून खाल्ल्यास ती शक्ती आपल्यालाही मिळते. विशिष्ट रंगाकडे त्या त्या देवता आकर्षित होतात. उदाहरणार्थ गणपती लाल रंगाकडे, भगवान शिवशंकर पांढऱ्या रंगाकडे, विष्णू पिवळ्या रंगाकडे आणि म्हणूनच त्याच रंगांची फुलं त्या त्या देवतांना वाहिली जातात. कोमेजलेल्या फुलांचा रंग बदलतो, म्हणून कोमेजलेली फुलं देवाला वाहू नये किंवा देवतांवरची फुलं कोमेजली तर ती लगेच काढून टाका. कुंकू हळदीपासून बनवतात. हळद पृष्ठभागाखाली निर्माण होते, म्हणून जमिनीवर वाढणाऱ्या वनस्पतीपेक्षा हळदीत भूमी लहरी जास्त असतात. असे पृथ्वी तत्व असलेले हळद कुंकू वाहिल्याने मूर्तीतील दैवी लहरी जोरात प्रक्षेपित होतात. पृथ्वीवरील अनिष्ट शक्तींचा त्रास होत नाही.
पूर्वीच्या काळी स्त्रिया ठसठशीत कुंकू लावत आणि पुरुषही टिळा लावूनच घराच्या बाहेर पडत. आता हळदी कुंकू झालं, अक्षता झाल्या, आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे धूप. धूप हे सुवासिक वायुरूप द्रव्य आहे. या सुगंधामुळे देवता पूजास्थळी आकर्षित होतात. धूपाने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, म्हणून सकाळ संध्याकाळ धूप उदबत्तीने पूजन करावं. खरी पूजा आत्मज्योतीनेच करायची असते. आपली साधना अल्प असल्याने ते आपल्याला जमत नाही, म्हणून संकेत रूपाने निरांजनात गाईच्या तुपात वात पेटवून देवांना ओवाळतात. तुपाच्या दिव्यातून निघणाऱ्या लहरी सूक्ष्म असल्याने त्या अतिसूक्ष्म अशा देवतांच्या लहरी आकृष्ट करू शकतात, म्हणून वाढदिवसाला निरांजनाने ओवाळलं जातं. आता पूजेतला सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो आरती. आरती करताना घंटा किंवा इतर वाद्य वाजवली जातात, त्यामुळे मूर्तीत आलेली देवतांची शक्ती बाहेर प्रक्षेपित व्हायला मदत होते. वाद्य तालात वाजवावीत, आरती सुरात म्हणावी. उगाचच बेसुरी वाद्य वाजवून गोंधळ करू नये. मन लावून भक्तिपूर्ण अंतःकरणाने आरती करावी. नमस्कार करताना हाताचे दोन्ही तळवे एकमेकांना जोडले जातात, त्यामुळे एक विशिष्ट मुद्रा तयार होते. या मुद्रेमुळे आपण देवतांकडून येणाऱ्या शक्ती, लहरी जास्त प्रमाणात ग्रहण करू शकतो. आणि पूजेच्या शेवटी असतो तो नैवेद्य, प्रसाद. प्रत्येक देवतेचा प्रसाद ठरलेला असतो. त्या त्या देवतांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य दाखवल्याने त्या देवतांची शक्ती नैवेद्यातील प्रसादात येते. असा प्रसाद खाल्ल्याने आपल्याला सुद्धा ती शक्ती मिळते. मित्रांनो, देवपूजेमध्ये केल्या जाणाऱ्या प्रत्येक कृतीचा अर्थ आहे, तो समजून घेऊन ती कृती करावी आणि मग ती devpuja करता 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 पूजा संपेपर्यंत आपली सुद्धा चित्तशुद्धी झालेली असते आणि तो अनुभव एक वेगळंच समाधान देऊन जातो. मंडळी, देवघराचं महत्त्व ओळखूनच वास्तुशास्त्राने देवघराच्या संदर्भात अगदी सविस्तर सांगितलंय. म्हणजे देवघर कुठे असावं, कसं असावं, देवांची संख्या किती असावी, या सगळ्याबद्दल सविस्तर माहिती आपल्याला वास्तुशास्त्रात मिळते. वास्तुशास्त्रानुसार देवघर हे घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावं. ईशान्य कोपरा म्हणजे घराचा पूर्व आणि उत्तर यांच्या मधला कोपरा. या दिशेला ईश्वराचा वास असतो, त्यामुळे या दिशेला देवघर बनवावं. आणि देवघर बनवताना माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहावी म्हणून काही चिन्ह देवघरामध्ये आवर्जून लावावी. त्यामध्ये सगळ्यात पहिलं चिन्ह म्हणजे ओंकार. घरातील देवघरामध्ये केशर किंवा चंदनाने ओमचं प्रतीक बनवा. असं मानलं जातं की घराच्या पूजेच्या ठिकाणी ओम बनवून जप केल्यामुळे स्मरणशक्ती वाढते, एकाग्रता वाढते. घरात पसरलेल्या ओंकाराच्या ध्वनीमुळे कुटुंबातील तणावही दूर होतो. केशर किंवा चंदनापासून बनवलेला ओंकार सामाजिक आणि कौटुंबिक जीवनातील सततच्या समस्याही संपवतो आणि जीवनात प्रगतीचा मार्ग मोकळा करतो.
मंडळी, लक्षात घ्या, तुम्ही जर ओंकाराचं स्टिकर आणून लावलं तर ते इतकं परिणामकारक असणार नाही. त्यापेक्षा केशर किंवा चंदनापासून काढलेला ओंकार तुमच्या घरामध्ये प्रसन्नता पसरवेल. त्यानंतरचं महत्त्वाचं चिन्ह तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये रेखाटायचं आहे ते म्हणजे स्वस्तिक चिन्ह. घराच्या मुख्य दरवाजावर सुद्धा तुम्ही हळदीने स्वस्तिक चिन्ह बनवू शकता आणि त्याखाली शुभ आणि लाभ असं लिहू शकता. वास्तूनुसार असं केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. स्वस्तिकाचं प्रतीक बनवताना लक्षात ठेवा की ते मापशीर असावं. ते चिन्ह अशुभ प्रभाव टाळतं आणि माता लक्ष्मीची कृपा घरामध्ये राहते. त्यामुळे तुम्ही देवघरामध्ये स्वस्तिक हे कुंकवाने, हळदीने सुद्धा काढू शकता. त्यामुळे तुमच्या करिअरमध्ये सुद्धा प्रगती होते. त्यानंतरचं चिन्ह आहे श्री. हे चिन्ह हे माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. घराच्या देवघरामध्ये तुम्ही कुंकू किंवा शेंदूर वापरून श्री हे चिन्ह बनवू शकता. हे चिन्ह तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी घेऊन येईल. माता लक्ष्मीची कृपा सुद्धा त्यामुळे होते. पूजेच्या ठिकाणी श्री हे चिन्ह असल्याने माता लक्ष्मी स्वतः तिथे वास करते असंही म्हटलं जातं. मंडळी, ही झाली प्रमुख तीन चिन्ह, पण याशिवायही आणखीन काही चिन्ह आहेत जी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये बनवू शकता. कळसाचं चिन्ह आहे, त्याचबरोबर कमळाचं चिन्ह आहे. घरातील पूजास्थानी तुम्ही कुंकू, चंदन आणि शेंदुराने अष्टदळ कमळाचं चिन्हही काढू शकता. हे चिन्ह भगवान श्री हरी विष्णूंनाही अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीलाही प्रिय आहे. त्यामुळे लक्ष्मीनारायणाची कृपा या चिन्हामुळे होते. तसंच गाईचे खूर आणि लक्ष्मीची पावलं. घरातील देवघरामध्ये गाईचे खूर आणि लक्ष्मीची पावलंही आवर्जून काढा. हे रांगोळीने तुम्ही काढू शकता. हे तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वारातही काढू शकता. अशी काही मंगलमय चिन्ह आपल्या देवघरात आणि मुख्य प्रवेशद्वारामध्ये काढल्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होतात, घरात प्रसन्नता येते आणि आयुष्य सुखी होते.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.